आज आम्ही तुम्हाला एका महत्त्वाच्या घडामोडीबद्दल सांगणार आहोत. अमरावती शहरात सध्या एक मोठी मोहीम सुरू आहे. अमरावती महानगरपालिकेच्या आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी शहराला स्वच्छ आणि अतिक्रमणमुक्त बनविण्यासाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. नुकताच त्यांनी ट्रान्सपोर्ट नगर, ट्रान्सपोर्ट मार्केट, अबुबकार नगर आणि सोफियान नगर या भागाची पाहणी केली. यावेळी त्यांनी म-, काय महत्त्वाचे निर्णय दिले आणि त्यांचा शहरावर काय परिणाम होणार आहे हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तसेच प्रधानमंत्री आवास योजनेच्या कामांना गती देण्यासाठी काय पावले उचलली जात आहेत याचाही आढावा आपण घेणार आहोत. चला तर मग पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
अमरावती महानगरपालिकेचे आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी बारा सप्टेंबर रोजी शहरातील महत्त्वाच्या भागांची पाहणी केली. या पाहणीचा मुख्य उद्देश ट्रान्सपोर्ट नगर, ट्रान्सपोर्ट मार्केट, अबुबकार नगर आणि सोफिया नगर यांसारख्या भागांमधील वाढलेली अतिक्रमणे, अस्वच्छ नाले आणि भंगार साहित्य हटवणे हा होता. या पाहणी दरम्यान आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी तातडीने अतिक्रमण काढण्याचे स्पष्ट निर्देश दिलेत. त्यांनी बाजार परवाना विभाग आणि अतिक्रमण विभागाला यावर कठोर कारवाई करण्यास सांगितले. आयुक्तांनी केवळ अतिक्रमण काढण्याचेच नाही, तर ही मोकळी झालेली जागा विकसित करण्याचेही आदेश दिलेत. या मोहिमेमुळे या परिसरात स्वच्छता, सुव्यवस्था आणि आरोग्यदायी वातावरण निर्माण होईल अशी अपेक्षा आहे. या पाहणी दरम्यान आयुक्तांनी स्थानिक नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्यात. नागरिकांनी मांडलेल्या समस्यांचे तात्काळ निराकरण करण्याचे निर्देशही त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिलेत. त्याचबरोबर ट्रान्सपोर्ट नगर, ट्रान्सपोर्ट मार्केट, अबुबकार नगर आणि सोफिया नगर या भागातील भंगार साहित्य काढून जागा स्वच्छ आणि सुंदर बनवण्याचे आदेश दिलेत. यासोबतच आयुक्तांनी तारखेडा येथील प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सुरू असलेल्या बांधकामांचीही पाहणी केली. त्यांनी कामांना गती देऊन ती दर्जेदार पद्धतीने पूर्ण करण्याचे निर्देश दिलेत, जेणेकरून गरजू नागरिकांना लवकर घरे उपलब्ध होतील. त्यांनी नागरिकांनाही सार्वजनिक ठिकाणी अतिक्रमण न करण्याचे आणि स्वच्छतेसाठी प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन केले. या पाहणी मोहिमेत शहर अभियंता, वैद्यकीय अधिकारी आणि इतर महत्त्वाचे अधिकारी उपस्थित होते.
तरी होती अमरावती महानगरपालिकेद्वारे सुरू असलेल्या महत्त्वाच्या मोहिमेची सविस्तर माहिती. आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या या पाहणी दौऱ्यामुळे शहराच्या विकासाला नवी दिशा मिळाली आहे. अतिक्रमण हटविण्याबरोबरच स्वच्छतेवर आणि प्रधानमंत्री आवास योजनेच्या कामावर भर दिल्याने नागरिकांच्या जीवनात सुधारणा होण्याची शक्यता आहे. प्रशासनाने कठोर पावले उचलली आहेत आणि आता नागरिकांनीही मोहिमेला साथ देणे महत्त्वाचे आहे. जेव्हा प्रशासन आणि नागरिक एकत्र येऊन काम करतात तेव्हाच खऱ्या अर्थाने शहराचा विकास होतो. आपण पुन्हा भेटूया अशाच एका बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा citynews.